नमस्कार मंडळी, आपले मेकॅनिक चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आता जी गाडी तुम्ही आत्ता जे व्हिडिओ बघत आहे तो आहे टाटा जीपचा. टाटा जीपमध्ये जे gear लिव्हर जे ब्रॅकेट आहे त्याचे फाउंडेशन आणि ही जी पट्टी दिसत आहे ही कट झालेली आहे. कस्टमरचं काय म्हणणं आहे की ज्यावेळेस गिअर टाकताना रिव्हर्स गिअर पडत नाही तर ते आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता हे याचे बुश टाकला, आता त्याचं ती पट्टी कटी, आता याचं बुश kit ह्याच्या असेंब्लीची किंमत खूप आहे, त्याच्यामुळं आपण हे जुनं kit काढून हे नवीन kit आता आपण त्याला फिट करणार आहोत. हे फिटिंग झाल्यानंतर, हे gear लिव्हरचं फिटिंग झाल्यानंतर आता ही गॅस वेडिंग करतो. ते रेडी झाल्यावर याची गॅस वेडिंग आता चालू आहे. तर ही गॅस वेडिंग केली, ही किरकोळ गोष्टी आपल्याला समजत नाही, तर मेकॅनिकला त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण आपलं कसं आहे, ते कस्टमरला पण त्रास नको ना आपल्याला नको, जेणेकरून एवढं पूर्ण खोलायला लागतं. आता गॅस वेडिंग झालेली आहे. आता हे मागचं फाउंडेशन, टाटा जीपला ही बिमारी आहे. नट खोडला, कुठं काय झालं, धडधड केलं, फाउंडेशन गेलेत. हिला 3 फाउंडेशन येतात, ए, बी आणि सी. त्यातले हे सी फाउंडेशनचं ब्रॅकेटचं हे मागचं बॉक्स आहे. कंपनी हा बॉक्स रेडी देतं, याला मेकॅनिकला काहीच चान्स नाही खोलण्यासाठी. तर याला फक्त गॅस वेडिंगवाल्याकडून जाऊन ते कट करायचं, त्याचे ते बोल्ट कट करून घ्यायचे. बोल्ट कट केल्यानंतर त्याचे ते आतून बोल्ट खोलल्यानंतर आपण मागून कट करून ते बोल्ट आपल्याला.